नमस्कार मित्रांनो, लर्निंग सी शार्पच्या सिरीजमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सी शार्पचा कोड लिहिताना होणाऱ्या कॉमन चुका. सी शार्प ही एक केस सेन्सिटिव्ह लँग्वेज आहे. म्हणजे काय, तर इथं तुम्ही बघाल कन्सोलचा सी हा कॅपिटल लेटरमध्ये आहे, पण जर मी त्याला स्मॉल केले तर तो एरर देईल. तसंच दुसरी कॉमन मिस्टेक म्हणजे तुम्ही स्ट्रिंगला इथं डबल कोटऐवजी सिंगल कोट देऊ शकत नाही. तुम्ही बघाल इथं तो एरर देत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कन्सोल डॉट राईट लाईनचा काय उपयोग आहे ते पाहिले होते. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अजून कोणकोणत्या पद्धतीने आपण कन्सोलवर डेटा राईट करू शकतो. तर कन्सोलवर आपण कन्सोल डॉट राईट या मेथडनी सुद्धा डेटा राईट करू शकतो. तर मग कन्सोल डॉट राईट लाईन आणि कन्सोल डॉट राईट यामध्ये फरक काय आहे? तो फरक मी सांगण्यापेक्षा मी तुम्हाला करून दाखवतो, मग तुम्हीच बघा की या दोन्हीमध्ये काय फरक आहे. आपला वेळ वाचवण्यासाठी मी आधीच कोड कॉपी केलेला आहे, तो मी इथे डायरेक्ट पेस्ट करतो. तर तुम्ही इथं बघू शकता मी इथं कन्सोल डॉट राईट लाईन ही मेथड न वापरता कन्सोल डॉट राईट ही मेथड वापरलेली आहे. पहिल्या कन्सोल डॉट राईटमध्ये मी कॉंग्रॅच्युलेशन्स ही स्ट्रिंग राईट करत आहे, दुसऱ्या राईटमध्ये मी ब्लँक स्पेस राईट करत आहे आणि तिसऱ्या राईटमध्ये मी एक सेंटेन्स राईट करत आहे. आता या कोडला आपण रन करून बघूया आणि कन्सोलवर काय प्रिंट होतं ते पाहूया. तर इथं तुम्ही बघू शकता इथं त्याने कॉंग्रॅच्युलेशन्स, त्याच्यानंतर एक ब्लँक स्पेस आणि त्याच्यानंतर हे सेंटेन्स प्रिंट केलेलं आहे. इथे तुम्ही नोट करू शकता की हे सगळं त्यांनी एकाच लाईनवर प्रिंट केलेलं आहे. आता आपण या राईटला राईट लाईन करूया. आणि प्रोग्रॅम रन करूया. तर इथे तुम्ही बघू शकता मगाशी जेव्हा राईट होतं तेव्हा त्यांनी एका लाईनमध्ये सगळ्या गोष्टी प्रिंट केल्या होत्या, पण आता राईट लाईन लिहिल्यानंतर यांनी कॉंग्रॅच्युलेशन्स हे पहिल्या लाईनवर प्रिंट केलं आहे, ब्लँक स्पेस दुसऱ्या लाईनवर प्रिंट केलेली आहे आणि उरलेलं सेंटेन्स हे शेवटच्या लाईनवर प्रिंट केलेलं आहे. तर यावरूनच तुम्हाला कन्सोल डॉट राईट आणि कन्सोल डॉट राईट लाईन यामध्ये काय फरक आहे ते समजलं असेल. कन्सोल डॉट राईट म्हणजे तो एकाच लाईनवर डेटा प्रिंट करतो आणि कन्सोल डॉट राईट लाईन म्हणजे तो नवीन लाईनवर डेटा प्रिंट करतो. Flow of execution. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिबगर लावून पाहिलंच होतं की कोड हा कशा फ्लोमध्ये एक्झिक्यूट होतो. तर सी शार्पमध्ये कोड एक्झिक्युशन फ्लो हा लाईन बाय लाईन असतो. पहिली लाईन एक्झिक्यूट झाली की दुसरी लाईन एक्झिक्यूट होते, दुसरी झाली की तिसरी, आणि असं करत शेवटच्या लाईनपर्यंत कोड एक्झिक्यूट होतो. पण आपण हा फ्लो बदलू शकतो का? फॉर एक्झाम्पल, एखादी लाईन मला एक्झिक्यूट करायची नसेल तर ती मी स्किप करू शकतो का? तर उत्तर आहे हो, करू शकतो. पण कसं ते आपण नंतरच्या व्हिडिओजमध्ये बघूया.